जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जगदंब.
श्वासोच्छ्वास चालू आहे. परत झाडू विकायला आले. 100 रुपये जोडी, बाप रे. काल परत नियारे हत, पालू हत. 500 रुपये जोडी आहे ही. पण ह्यो प्रकार भारी आहे एकदम. उद्या गणपतीची तयारी आजपासून करू होई.
200 रुपये.
200 रुपये. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत असा. आज मी इलय मालवण कट्ट्याच्या आठवडी बाजारात. आज शुक्रवार असा. दर शुक्रवारी मालवण कट्ट्याचो बाजार भरता, परंतु आजचो बाजार विशेष असा कारण बरेचसे चाकरमानी इलेले असत. कारण काय, आता उद्या चतुर्थी आहे. आज सगळी खरेदी होत आली आहे. आज फुलपत्री वगैरे सगळी ही मांडीक लावची असतात, त्याची खरेदी होत आली आहे. त्याचप्रमाणे सण असल्यामुळे सणाक लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, पदार्थ आजच्या बाजारात मिळताले बघू. तर मायबाप रसिक हो, ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करूचा असा. चला तर जाऊया मालवण कट्ट्याच्या अप्रतिम भरलेल्या बाजारात. समस्त मालवण कट्ट्याचं श्रद्धास्थान असलेलं हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर, अप्रतिम असं मंदिर हे आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दाखवतो. कारण माका सुद्धा ह्या मालवण कट्ट्यावर इलंय तर ह्या पहिला देवदर्शन घेतल्याशिवाय माका पुढचा काय जमणार नाही व्हिडिओ करून. त्यामुळे मी आवर्जून ह्या परमेश्वराच्या भेटीत येत आहे. हरितालिका असल्यामुळे आज ह्या ठिकाणी हरितालिकेची सुंदर अशी पूजेची मांडणी आपल्याला बघू मिळतात. छान अशी पूजा झालेली असा. आणि श्री सर्वधा अशी लक्ष्मीनारायणाची मूर्ती, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आता आपल्या व्हिडिओ सुरुवात करणार असो. मंदिरातलं एकंदरीत वातावरणच एवढं सुगंधी आणि प्रसन्न आहे की बरा थोडा वेळ बसावं असं नक्कीच वाटतं. पुरातन असा ह्या पिंपळाचा वटवृक्ष, त्याच्या खाली असलेलं देवस्थान, त्याका नमस्कार करून आपण आता जाऊया बाजाराच्या भेटीत. बरचसो किलबिलाट आज बाजारात ऐकाक मिळता. त्याचं कारणच असा की सगळे मुंबईचे चाकरमानी आमच्या मालवण कट्ट्याच्या पंचक्रोशीचे आणि त्याचबरोबर कष्टकरी सुद्धा इलेले आहेत. फळां घेवची आसतली आहेत, त्यामुळे आज सफरचंदा किंवा मोसंबी ही भरपूर प्रमाणात इलेली असत आणि ती तशीच लवकर पटापट संपतात. सुपात नाही. हा, कशी आहे ती सुपा? 500 रुपयाक जोडी. उद्या आता वौशा पूजूक वगैरे लागतंय, वौशाक पूजूक लागतली, त्यामुळे सुपा हत आणि त्या सुपांची 500 रुपये जोडी असा. हे आता आमचे कष्टकरी वेताच्या बांबूच्या पासून बनवलेले वस्तू बाजारात घेऊन येतात. सफरचंदा, मस्त मस्त फळा.
या ठिकाणी आपल्याला पालेभाजी बघूक मिळतात आता दादांकडे. हे बघा, सगळ्या प्रकारचे पालेभाजी हा, पालक हा, कोथिंबीर हा. कोथिंबीरची जुडी कशी आहे आज? 100 रुपये जुडी. बाप रे, कालपर्यंत आपण बाजारात 60 रुपये बघित होतो, पण पाऊस खूप पडल्यामुळे कोथिंबीर खराब झाली, उत्पन्न घटला, त्यामुळे जी काय आता कोथिंबीर बाजारात दिलेली आहे ती 100 रुपयात जुडी आजचो दर. म्हणजे कालपर्यंत आपण 60 रुपयात बघितली होती, पण आता काय झाला, उद्या सण हा, त्यामुळे कोथिंबीर लागता सगळ्या जेवणाक, त्याच्याशिवाय जेवणाक चव पण येत नाही ना हो. कोथिंबीरीशिवाय जेवण नाही. <laughs> त्यामुळे काय होता, भाव वाढलो काल. होय, 60 रुपयान होतो काल, 60 रुपयान होतो, आज 100 रुपयाना. होय बघा.
खपलो तो.
होय होय होय, कोथिंबीर आपणाक बघू गावतली ती 100 रुपयान जुडीच गावतली हा.
50 रुपये.
शेवग्याचे शेंगे, लसूण, कणसा. हे बघा, ही फुलपत्री आता ह्या उद्या गणपती गजाननाच्या मांडयेक लावची ही फुला म्हणजे फुलपत्री, ह्याका हरणा म्हणतात. अशा हरणा बिरणा आज आपणाक बाजारात दिसतली जर. शेवग्याचे शेंगे कसे ताई, जुडी कशी आहे ती? 20 रुपये. काय म्हणता, बरे आहेत ना? आज ताईनं ओळखलं नाही मी. <laughs> होय, ताईकडे छान छान भाजी असतात. शेवग्याचे शेंगे आहेत, लसूण आणि मक्याचे कणसा. होय, तर आज आपणाक बाजारात बऱ्याचशा गोष्टी हे बघूक मिळतले काही वेळच, कारण थोड्या वेळाने हो सगळं बाजार बऱ्यापैकी संपतलो हा. कारण बेबी पण बाजाराला काय बाजारात फिरायला आली आहेस की आई बरोबर झाडू विकायला आली आहे?
झाडू विकायला आली हो.
बांधीच एकदम घट्ट वाटली मग, एकदम जबरदस्त आणि जड झाडू आहो. कशी ताई झाडू ही? 200 रुपयात अप्रतिम अशी झाडू हा बघा. आणि त्याचा विणकाम आणि बांधकाम एवढा जबरदस्त आणि हेवी हा, जड झाडू हा. ताई मला एक ठेवून द्यायची, मी जाताना घेणार एक चांगली झाडू माझी ठेवून द्या. पैसे आता देऊन ठेवू?
या आता.
हा, मी पैसे देतो ताई. ना एक झाडू चांगल्यातली हा.
या नंतर.
नाही घेणार, 100% घेणार, पैसे देऊन ठेवतो.
मी जरी गेली तरी इथे ठेवणार.
हे बघा, हे 200 रुपये आपण ताईंना देऊया, कारण झाडू मस्त आहे, मजबूत आहे. आणि आई बरोबर बेबी सुद्धा बसले. आज शाळा सुटी आहे गो, म्हणून तो आवशीबरोबर येईल <laughs> बाजारात. पण बाय शिकान घ्यायचा, ही विक्रिय कला खूप आयुष्यात महत्वाची असता. विक्रिय कला ते ज्याका जमली त्यांनी आयुष्यात प्रगती केला नसा म्हणायचं. हा, चला येतो मी. हा, तर असे म्हणजे लहान मुलं जेव्हा बाजारात मी विक्री करू बसलेली बघतोय तेव्हा माका एवढाच कळतं की ह्या भवितव्यात चांगला, कारण ज्याका विक्री कला अवगत होता तो माणूस कधीच काही मागे पडत नाही. कारण कौतुक करतो ह्या सगळ्या लोकांचं, विक्री करणाऱ्यांचं. हे बघा लिंबा, आज लिंबाचा दर काय हो?
20ला 4 लिंब हत. ही शिराळी हत. दादा नमस्कार. दादांकडे हळदीची ही झाडं आहेत. हे बघा, ही गौरी म्हणून लावतात. हा, आणि शिराळा दादा खूप छानपैकी शेती करतात. लालमाठ, शिराळा सगळ्या गोष्टी आहेत. कौंडाला कशी आहेत आज?
50ला 5.
50ला 5 म्हणजे 10 रुपयाच्या कौंडाला. आता ही याची पानं आहेत ना आपल्या हळदीची पानं, ती मोदक पातोळ्या आणि मोदक वगैरे उकडूक वापरतात. हो, कशी कशी जुडी आहे ती?
20 रुपये जोडी.
20 रुपये जुडी आहे. मग एक झाड ठेवशाल?
हा, ठेवतोय ना.
हा, एक झाड घेऊया आपण, कारण ते गौरीचं, कारण हे मला लावायचं आहे. ठीक आहे, दादांना 20 रुपये देऊया. हे 20 रुपये माझ्यासाठी एक चांगलं झाड काढून ठेवा, जाताना घेतोय मी. हा चला, छानपैकी झाड घेऊया एक. दादांकडे काहीतरी घ्यावंसच वाटतं मला नेहमी, आवर्जून घेतो मी. चला चला मारा. शिराळी, कारली, लालमाठ, मस्त भाज्या, पालेभाज्या हत बाजारात. भोपळे हत. पण सगळ्या बाजारात सध्या भोपळे, पडवळा, अजून पडवळा आपल्याला दिसला नाही. चिबूड दादांकडे पण. दादा नमस्कार. हो दादा नमस्कार. काय काय आणलास? काकडी बिकडी आज, चिबूड वगैरे. हा हा, भेंडी तर असणारच हो, पण तुमका माणूस आला का आता 12 महिने मग वाटतं भेंडीचं उत्पादन घेतास ना तुम्ही?
भेंडी आमची चालू चालू.
हे गावठी भेंडी, हे भेंडे खरे शेतकरी आहेत असे आणि आवड मिळतात आणि एकदम ताजी आणि फ्रेश अशी भेंडी नेहमी दादांकडे असते आणि आपण बऱ्याचशा वेळा घेतो. बघूया परत फेरफटको मारून आपण एकदा घेऊया एक दुसरी जुडी किंवा चिबूड.
चिबूड आता रे बघा.
हा, चिबूड पण होत छानपैकी. दादा खूप चांगले शेतकरी आहेत. सगळं पीक. शिरळी आज काय दर आहे शिराळ्यांचो?
30 रुपये, 50 दोन.
30 रुपये, 50 दोन, म्हणजे जर दोन घेतलास तर 50 रुपये.
कारली 50 रुपयान वाटो.
कारली 50 रुपयानं वाटो. कारली पण होत बघा चांगली एकदम मोठी होत, गावठी कारली एकदम.
हा, गावठी कारली.
ही गावठी भाजी आमची ना, तुमका विशेष त्याची चव नक्कीच जाणवतो. आपण मुंबईत जा खातो, म्हणजे मुंबईत जा काय आपण रेल्वे रोडाच्या बाजूक भाजी पिकता ती सुद्धा आपल्याला कधी कधी खाऊची लागता, नाविलाज असता. पण ही ग्रामीण भागातल्या ज्या लाल मातीतली जी भाजी आहे त्याची चवच वेगळी असता. नमस्कार, काय म्हणताय? बरे आहात ना? काय चालला? झाली खरेदी? हो, आज खरेदी चतुर्थीचो. हो घेतोय खरेदीचो बाजार. हे बघा, छानपैकी काकड्या आहेत, शिराळी आहेत, त्याच्यानंतर ही भाजी आपली. आज कसं वाटो? 50 रुपया कारल्याचो वाटो. मोठी कारली आहेत पण सनसन आहेत एकदम आपल्या गावठी कारली. आयुर्वेदिक दृष्ट्या ज्याका डायबिटीस झाला त्यांनी कारल्याची भाजी खायची, डायबिटीसचं प्रमाण कमी होतं नक्कीच. असे हे भाजी आहेत ना, ते भाजी शारीरिक दृष्ट्या आणि आयुर्वेदिक दृष्ट्या एकदम उपयोगाचे आहेत. आज बाईकडे बराच काय काय हा हे बघा, हे ह्याचे हो सगळी मल्टेक लावची फुलपत्री वगैरे असं बाईकडे.
वाढलेली.
ठीक आहे. आता ही मंडपेक लागणारा ह्या सगळ्या सामान, फुलपत्री म्हणतो, केळी हत, छोटी उंची केळी, हे सुपारी हत, हे बांधत मंडपीक बांधूची वगैरे अशी सगळ्या प्रकारची भाजी असं. हे बघा हळदीची झाडा आणि हे मस्तपैकी खारावलेले आंबे, त्याच्यानंतर छोटे छोटे फणसुले, नीरफणस भरपूर प्रमाणात. काय दर काय नीरफणसाचो? 50 रुपयात नीरफणस आहे. अच्छा, काय होता हो हमरस्त असल्यामुळे बाजाराच्या दिवसा काही ट्रॅफिक जाम होता, कारण दोन मोठे गाडी येईल काय समजायचा की बरोच वेळ ट्रॅफिक या राहताला. तर असा हो ट्रॅफिक हय नेहमी भरता. आता त्याच्यासाठी काय चिबूड कसे, चिबूड कसे हो? <laughs> काय म्हणतास, बरे आस, तब्येत पाणी बरी आहे काय? चिबूड घ्यायचे आपल्या ह्याच्यातलेच 130 रुपयात मस्त चिबूड. आणि सगळी या ताई सुद्धा आपल्या नेहमी खूप चांगल्या उत्पन्न काढतात आपल्या शेतामध्ये आणि त्या बाजारात घेऊन येतात. बऱ्याचशा बाजारात आपल्याला भेटतात. चला तर अशी ही माणसं आपली आपली जवळची माणसं, गोड माणसं अशी आपल्याला भेटतात. हे बघा, हा हा दाखवतो हा, हे बघा, हे सुपर आहे म्हणजे शिका शिफ्ट म्हणतात ना, शिफ्ट ही आता मंडपेक लावू शास्त्रानुसार गणपतीच्या मंडपेक ही दोन शिफ्टा लावची लागतात.
त्याच्यातले घ्या गणपती पुरता दोन.
त्यामुळे ही शिफ्ट आज आपल्या बाजारात बघून मिळालेली आहे. मंडपेक लावची लावतात ना, म्हणजे सगळी ही फुलपत्री सगळं जो प्रकार आहे तो उद्या गजाननाची पूजा होऊच्या आधी लावले जाणार. आता आपल्या घर ह्या बाजारपेठात एक छानपैकी मेडिकल स्टोअर दिसतात, Sanjeevani medical and general store. त्यांच्या या बाजारपेठाचं सुंदर असं मेडिकल स्टोअर्स आहे, त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची चांगली औषधं उपलब्ध आहेत. कारण बाजारात थोडीशी गर्दी झाली या लोकांची आणि गाड्यांची, त्यामुळे हा लोक भेटलो बाजारात, तो सुद्धा व्हिडिओ करता, त्यांनी पण चालू केला ना, आमची भेट झाली. दोन गाडी एकमेकाक भेट घेतात बघा, जसे दोन मित्र आम्ही भेटलो तसे दोन युट्यूबर भेटलो आणि थंय हय गाडी भेटतात बघा. अगदी कशी साईड येताले काय माहिती, पण ह्यो प्रकार भारी आहे एकदम. तर चल बाबा, हा फोन करतोय नंतर, हा बाकी बरोबर चहा वगैरे घेऊया असले चल. हा चल. तर सुयोग भेटलो, सुयोग सुद्धा आमच्या ह्या कोकणातले चांगले व्हिडिओ करता, यात्रे बित्रे खूप फिरता बिचारो, मेहनती मेहनती युट्यूबर हा, खरोखरच खूप मेहनत करीत असता, चांगले चांगले व्हिडिओ बनवत असता आणि ते प्रेक्षकांना दाखवीत असतात. तर अशी माणसं आपले युट्यूबर किंवा आपले मित्रमंडळी बाजाराच्या निमित्त आपल्याला भेटतात.
पसंती असलेला मलम 100% आयुर्वेदिक.
हे बघा, इथे सुद्धा शहाळी हरतालिका असल्यामुळे शहाळी भरपूर प्रमाणात बाजारात दिसते. आता हे काकडे आहेत, नारळ आहेत आणि ही शहाळी आहेत. कशी औशी शहाळी? 60 रुपयाक शहाळी आहेत. हरतालिका असल्यामुळे शहाळी भरपूर प्रमाणात लागते. आज शाळ्यांची किंमत 60 रुपये असा. त्याचप्रमाणे सुंदर असे शेवंतीचे वेणे, हे असे वेणे बघितली का जरा मोह होतात ते बघूचे. हे बघा, अगदी ताज्या फुलांचे चांगले असे शेवंतीच्या वेण्या म्हणतात. गुलाबाच्या फुलमध्ये टाकलेलं. कशी हो वेणी ती? 30 रुपयात सुंदरशी वेणी आहे. आणि हय सुद्धा फुलपत्री आणि सगळा मंडपेचा सामान आहे, भोपळो.
खराब होणार.
आजचो बाजार ह्यो फुलपत्रीचो बाजार म्हणून तो जास्त महत्वाचो. फुलपत्री, त्यानंतर बरीचशी भाजीपालो. आता गणपतीचे 5 दिवसाचे गौरी गणपती वगैरे असताले तेका भाजीपालो वगैरे बऱ्यापैकी लागतलो. आमचो कोकणी माणूस हे उत्सव अगदी आनंदान साजरो करता. त्यामुळे या उत्सवात परदेशातून तसेच मुंबईसून ज्या ज्या ठिकाणी नोकरी करणारे आमचे चाकरमानी आहेत ते चाकरमानी आवर्जून या चतुर्थीच्या दिवसात गावाक येतात आणि या उत्सवात सामील होतात. उद्या मंडपेक लागणाऱ्या गणपती गजाननाच्या वरती मंडपी सजवली जाते. त्या मंडपेक लागणाऱ्या बहुतेक गोष्टी आता ह्या आहे एका ठिकाणी आपल्याला बघूक मिळाल्या आहेत. बघा, हरणा हत, बंद हत, तिरडो हा, कौंडाला हत आणि काय हत, हा बंद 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 असे हे सगळे गोष्टी मंडपेक लावले जातात आणि मंडपी सजवली जातात. आणि हे सगळे वस्तू घेऊ की आता आपले सगळे दादा इलेले आहेत, कारण उद्या गणपतीची तयारी आजपासून करू होई, त्या निमित्ताने सगळे येणार. आणि केळी भरपूर. दादा केळी कशी आहेत डझन आज? 60 रुपये डझन. मस्त केळी आहेत, एकदम छान पिकलेली केळी वगैरे लावलेली आहेत. कारण आज हरतालिकेक हे सगळे जे गोष्टी लागणार आहेत ते सगळे. हा नमस्कार. त्यामुळे ते बाजारात आहेत सगळे गोष्टी. हो, हे काय म्हणतं, ही तिरफळ आहेत काय? नाही नाही, तिरफळ आहेत. कशी आहेत ती?
100 रुपयाची.
100 रुपयाची सगळी, 200 रुपयाची. चतुर्थी म्हटल्यानंतर वेणी बाजारात मोठ्या प्रमाणात येत आलेच आणि इले आहेत. मग अशी आपण पिवळी शेवंती बघितली होती, ही शेवंतीची सफेद शेवंतीची वेणी कशी आहे वेणी ती? 50 रुपयाक वेणी आहे. बघा, सुंदर अशी वेणी आहेत. आणि उद्या तिचो मान आहे, त्यामुळे ते वेणी गौरीक घालूक वगैरे लागतले आहेत, त्यामुळे ते वेणी आज बाजारात उपलब्ध असत.
मोगरा काय हो? मोगऱ्याचे आहेत ना ते? मोगरा, मोगऱ्याची सुंदर फुलं आज बऱ्याच दिवसांनी बाजारात बघूक मिळाली. कशी वेणी आहे? कसं होतं गजरो? 30 रुपयाक मोगऱ्याचो गजरो. त्यामुळे शेवंतीची वेणी पण आहे. वेणी कशी आहे? 30 रुपयाक वेणी आहे बघा. आणि दुर्वा हा उद्या गणपती गजाननाक दुर्वा लागतली ती पण हत. कढीपत्तो हा, शेवग्याचे शेंगे सगळे. सणासुदीक नारळ भरपूर लागतो.
घेऊन जाऊ आमका मुंबईत दाखवू.
हा कशात ना सगळ्यांका फॉरेन पासून बघताले, नुसत्या मुंबईक नाही, फॉरेन पासून जगात बघितला जाणार तुका. कशात नारळ आज सांग माका, नारळ कशात?
सगळे बाकी बिची आता मामी नारळ इकतो, नारळ इकतो.
नारळ इकत मग सांगायचा कष्ट करतोय ह्या वयात. बाचेक सांगायचा बाय ह्या वयात मी कष्ट करतोय, ह्या महत्वाचा. नारळ बघा केवढं होतो सनसनीत. कसं तो ह्यो कसं नारळ 35 रुपयाक मस्त मोठं नारळ आवशिकड्यांचं गावठी नारळ होय. तर देवबाग समुद्रकिनारी वसलेला सुंदर पर्यटन स्थळ आणि त्या पर्यटन स्थळातलो ह्यो नारळ कसले हत बघा मस्त. आणि हे नारळ आतमध्ये सुद्धा तेवढेच जाड असतले बरं का. देवबागचे नारळ बघा, म्हणजे फेमस होता आई आमच्या देवबागचे नारळ म्हणून. आणि छान नारळ आणलेले आहेत. चला, ही अशी आमची आपली माणसं भेटली का जरा बरं वाटतं ना, तुमका पण बघूक बरं वाटतं. असं विषय देवबाग किंवा तारकर्ली किंवा मालवण, आचरा, मिठबाव ह्या किनारपट्टीची जे नारळाची झाडं भरपूर प्रमाणात, त्या नारळात विशेष चव सुद्धा असतं. नमस्कार. ट्रॅफिक जाम पण होऊया लांब. उद्या गणपती गजानन येताले आहेत, त्यामुळे आता आजपासून सगळ्या मोदकाची वगैरे खरेदी होत आली आहे. मोदकाची पॅकेट आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आहेत, त्याचबरोबर सुगंधित अगरबत्ती सुद्धा आहेत. साधारण काय दर आहे बाबा अगरबत्त्यांचा?
50 पासून सुरुवात आहे मसाला अगरबत्ती, 150-200 पर्यंत आहे.
हा 50 रुपयाने पुड्याची सुरुवात ते 150-200 पर्यंतचे, जशी अगरबत्तीची क्वांटिटी आणि सुगंध त्याप्रमाणे त्याच्या किमती. हे सुंदर अगरबत्ती जे देवा गजाननाच्या समोर नियमित आपला धूप म्हणून जाळता येतात. बरेचसे मुंबईवरून येणारे लोक सुद्धा याच रस्त्याने येतात जे मालवणला जातात, त्यामुळे मालवण तालुक्याच्या दिशेने जातात, त्यामुळे थोडंसं ट्रॅफिक या होताला. त्याचप्रमाणे आता लोक पण भरपूर प्रमाणात बाजारात इलेली असत. आलं, मिरची कसं दादा 20 रुपये वाटे. आणि तुळशीपत्र सुद्धा हत बघा 20 रुपयाने वाटे लावल्याने दादाने. आणि ही सगळी फुलपत्री म्हणजे आपली हरणं म्हणतात ते का ती हत, भाजी.
हे चतुर्थ एक वंशाचो कार्यक्रम असता, वंसा भरला जातात तेव्हा ही सुपा लागतात मोठी, तशी वेगवेगळ्या साईजची सुपा आहात. कशी आहेत औषधी सुपा ही? काय आहेत किंमत?
रुपये जोडी.
हा, 500 रुपये जोड. सगळी छोटी मोठी नाही, मोठी जरा वेगळी किंमत असेल.
500 रुपये जोडी आणि ते 200 रुपये.
हा, अच्छा, छोटी मोठी जी आहेत ती 200 रुपये, 500 रुपये जोडी अशी आहेत. हे किती वंशाक किती लागतात सूप? याकच लागतात की दोन लागतात?
नाही, दोन लागतात.
हा, वंशाक जोडी लागतात त्यामुळे दोन तुम्ही विकताच नाही? हा, म्हणजे 500 रुपयाक दोन आहेत आणि वंशाक दोन सुपा लागतात त्यामुळे ते जोडीनच विकतात असं आता माझ्या लक्षात येईल आता. चला, धन्यवाद धन्यवाद. असे काय म्हणतास?
जोडीने.
हा,
आज हरताळके.
आठ आठ लागतले एकूण.
आज हे लागते बारके.
हा, बारके सुपले आज लागतले. अच्छा, हरताळके हरताळके हे छोटे सुपले लागतात आणि नंतर वंशाक ते मोठे सुपले लागतात आणि ते जोडी लागतात म्हणून ते विकताना सुद्धा जोडी विकतात.
पाचव्या दिवशी.
बघा भाजीवाल्याकडे गर्दी बघा केवढी झाली आहे. हे बघा, एका बाजूक हे भाजी साफ करतात आणि दुसऱ्या बाजूक भाजी. हा, अरे काय म्हणता आज कट्टा <laughs> स्पेशल. काय म्हणता आज भाजी सुंदरच आहे एकदम सगळीच. आपला दादा नेहमी आपल्याला भेटतो कणकवलीपासून सगळ्याला. चला, सुकी सुकटा, सुके मासे, सुके बोंबील हे आपल्या बाजारात आपल्याला नेहमीच बघू मिळतात. पण आज सुद्धा जाणून घ्या. दादा नमस्कार, आज काय दर आहे याचा? कर्दीचा काय दर आहे? हा, किलो 450 रुपये किलो. जवलो आणि व्हाईट जवलो, थोडंसं लालसर जवलो, दोन वेगवेगळे प्रकार आहेत बघा, व्हाईट आणि लाल हे आपल्याला बघू मिळतं. साधारण काय दर हा जवल्याचो? 500 रुपये किलो. तो 300 रुपये. लाल जवलो हा तो 300 रुपये किलो आणि व्हाईट जवलो तो 500 रुपये किलो. आता जाऊया आपण मासळी बाजारात. मालवण कट्ट्याच्या मासळी बाजारात खयचे खयचे मासे येले ते बघूया. हे बघा, सुरुवातीलाच आमच्या या मालवणच्या ताई, शतका, सुळे, सगळे मालवणच्या समुद्रातले मासे, ताजे मासे एकदम.
चला येवा शेतका सुळे कुर्ले मालवणी सगळा ताजा ताजा हा.
खेकडे आहेत, सुनियारे आहेत, पालू आहेत, त्याच्यानंतर खूप चांगले चांगले मासे गावठी.
ताजे अगदी फ्रेश. कोलमिया कोलमिया गावठी आहे बघ.
शतकाचं वाटत असो हा 300 रुपयात एवढी शतका होती बघा, भरपूर शतका.
300.
शतकी मासो चवीक एकदम.
ही जोडी चांगली हा, जिवंत आहे बघा.
हा, सुनियारे जिवंत मासे 150 जोडी.
300.
शार्क सारखो मासो आहे, त्याका सक्कर फिश म्हणतात आणि अवघ्या 150 रुपयाक जोडी आहे. ती छान लागतात टेस्टला, अगदी गरम.
हे गुंजले गुंजले करली पालू.
अरे बापरे, मोठे गुंजले आहेत, गुंजले आहेत, करलिया, मोठे पालू आहेत. कसे ते पालू?
पालू जोडी 400.
खडकी मासो, खडकी मासो जोडी 400 रुपयाक अवघ्या फक्त.
स्वस्त आता.
पालू मस्त वेगळी आहे बघा, ताजे पालू एकदम.
अगदी फ्रेश.
हो, खडकातले मासे अगदी चवीक पण भारी असतात. आ <laughs> काय बेबी नाव तुझं?
भूमी भूमी आज आले बाजारात आमच्या एकादशी ताईची आईबरोबर जरा फिरायला बाजार, मालवण कट्ट्याचा बाजार. तर हे समुद्रातल्या लाटांमध्ये किंवा खडकांमध्ये सापडणारो मासो पडियारो, अगदी काटे असतात. हा एका काटो जर लागलो तर बरं दुखतं म्हणून एका सांभाळूच लागतं. ह्यो पालू असा.
पालू.
कसे ते पडियारे?
पडियारे 200 रुपये.
200 रुपयाक हे 5-6 पडियारे आहेत. शार्क आहेत, मोरी मासे आहेत, तांबोशी आहेत, बांधवशी आहेत. आज बांधवशी बऱ्याच दिवसांनी मिळते आहे. कशी ती बांधवशी?
बांधोशाचे 300.
300 रुपयात बांधवशी आहेत. असे छान छान ताजे मासे आमच्या मालवणच्या बंदरातले. कापलेले काही मासे, करली मासे, परत हे छोटे सरंगुटले, बांगडे, सौंदाळे असे छान वाटे आहेत. साधारण 200 100 असे याची किमती आहेत. आज खापरी पापलेट आहेत मस्तपैकी अगदी. 500 रुपये जोडी आहे ही पापलेटाची. करले, पेडवे, हे बघा छानपैकी सरंगुटले, मोरी मासे असे बरेचसे मासे आजच्या आपल्या कट्ट्यावरच्या बाजारात असत.
आमचा फोटो घेतो बाबा.
हो, ही मोरी कापलेली आहे ना, ही मोरी कापलेली आहे बघा मस्त. कशी ती तुकडी? तुकडी कशी आहे? 400 रुपये एक तुकडी आहे आईकडे आमच्या. आणि छोटे छोटे वाटे आहेत 100 200 अशा किमतीचे वाटे आहेत. सगळ्या प्रकारचे मासे आहेत. समुद्राच्या पाण्याबाहेर बरोच वेळ जिवंत राहणारा हो सुनियारो मासो, म्हणजे शक्कर पीस म्हणतो इंग्लिशमध्ये त्याका. हे बघा अजून त्याचं श्वासोश्वास चालू आहे. हे बघा. आणि हे मासे 10-12 तास जिवंत राहतात. आणि शार्क सारख्याचा बनवला होता कालवण, म्हणजे मटण जसं आपण बनवतो तसंच ह्याचा पण बनवला होता मोरी मासो म्हणजे शार्क मासो. आणि हो सक्कर फिश कापला आता ते बघूया. आपला प्रशांत दादा हा मासा कापतोय सक्कर फिश, तो कसा कापतो तो मी तुम्हाला दाखवतो. तर प्रत्येक मासो कापण्याची पद्धत वेगवेगळी आहे, त्याका स्किल पण लागतात असा. तर हे प्रशांत दादा तर एक्सपर्ट आहेत मासे कापण्यात एकदम, पण प्रत्येक माशाला अगदी व्यवस्थित ते कापतात. बघा कापला तरी तो जिवंत आहे, जर कापण्याचं काम चालू आहे तरी पण मासो जिवंत आहे. बघा श्वास चालू आहे म्हणजे त्याचा.
ह्या माशांची म्हणजे शार्कसारखे जे मासे आहेत त्यांची चामडी काढणं ही एक मोठी कला. सगळ्यांकाच ती चामडी परफेक्ट काढता येत नाही, त्याका बरोबर कट करूची लागतं आणि मग तशी खेचून काढूची लागते. काय आज बाजार बराच वेळ आहे ना आणि चांगला बाजार. नमस्कार. हो, हे आमचे सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, नियमितपणे आमचे व्हिडिओ बघतात. तुला आवडतात व्हिडिओ आपले? अरे वा, हात दे ना. चल.
तुम्ही गणपती घेऊ.
हा
गणपती
होय होय काय?
गवड्याचो गणपती
हा चला, नक्की तुम्ही तुमच्या आग्रहाचा निमंत्रण स्वीकारला त्याबद्दल धन्यवाद.
एकदा कालवाचा कालवण दाखवा.
हा
काळे सरपोडे सरपोडे असतात ना चढतात समुद्रात, त्याचे सुके करून दाखवा.
हा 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 होय होय, बर, नक्की नक्की.
मस्तपैकी होता. सगळ्या मालवणात गावचा होईना.
होय होय, चला चला दादा, चला, धन्यवाद. भेट झाली, बरं वाटलं. पण मगाशी काहीतरी झाडू आपण पैसे दिलो, पण बघूया. एक झाडू गरजेची आहे घरात वापरासाठी आणि मजबूत झाडू वाटली म्हणून ती मी घेतलंय. ती आता आपण जाऊन त्या दुकान शोधूया. हा आलात ताई, द्या माझी झाडू. चला, thank you very much. चला, झाडू आता आपण घेऊया आणि एक झाड घेतलं. चला, काय म्हणता, दिसत. चला, झाला खरेदी झाली तुमची, व्हेरी गुड. चला
ट्रे मधून सांभाळून आणलेलं.
चला चला. हो दादा नमस्कार.
का म्हणे माती. नमस्कार.
सेंद्रिय भाजी आणि वराड सावंत प्रभावळकर म्हणून आमचे हे वराडचे आणि 96 कोळी मराठे, 96 कोळी मराठे आणि जय भवानी जय शिवाजी.
96 गुळी 96 गुळी म्हणे. जय भवानी, जय शिवाजी,
त्यांच्या मस्तकात बघा अगदी कुंकू लावलेला बघा तुमच्या.
जय भवानी, जय शिवाजी, जगदंब.
जय भवानी जय शिवाजी जगदंब. आणि भाजी एकदम त्यांच्याकडे ताजी असतात. आणि वराडगावच्या आमच्या हे सावंत प्रभावळकर. हा नांदोशी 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 तिठ्यावरच्या ह्या ताई आहेत, त्यांच्याकडे आपण ही मजबूत अशी झाडू घेतली.
नांदोस इथले कट्टा.
छान आहे झाडू एकदम वाढलेली असा. आणि बरेचसे लोक आता बाजारात दिसतात, हे सगळे मुंबईकरी आहेत. बहुतेक मुंबईकरी आज बाजारात इलेले आहेत खरेदीसाठी. भरपूर बाजार फिरलो पण कांदा बटाट्याचा दर आजचं जाणून नाही घेतलो. तर अनायासे आज आपले ताई बसलेले आहेत, त्यांच्याकडे आपण ह्यो आजचा दर जाणून घेऊया. बटाटी आहेत, कांदे संपत दिले ताईंकडचे, कारण
30 रुपये कांदे, 30 रुपये.
कांदे 30 रुपये.
कट्टा बाजार malvankatta मस्त.
कट्टा बाजार मालवणात हा, आज कांदे एवढे स्वस्त कसे काय 30 रुपये ताई?
60 रुपये हो. करून घालू काय ना.
भेटले. आज त्यांच्याकडे कांद्याचा दर 60 रुपये असा आणि बटाटे 50 रुपये किलो असा. लक्ष्मी हार्डवेअर ह्या शंकरदास म्हणजे प्रोप्रायटर आशू शंकरदास यांचा ह्या दुकान. ह्या दुकान माका विशेष भावता, त्याचं कारण असा ह्या दुकानाची ना मांडणी खूप छान असता. म्हणजे आता बघा, आता सणासुदीची सगळे लागणाऱ्या गोष्टी ह्या दुकानात हतच, पण या हार्डवेअरच्या दुकानात इलेक्ट्रिक सामानसुद्धा भरपूर प्रमाणात आहे आणि त्याची आतमधली दुकानातली मांडणी खूप चांगल्या पद्धतीची असतात. आज तुफान गर्दी आहे दुकानात, त्यामुळे आपण बाहेरूनच या दुकान बघूया. पण त्याची सुंदर रचना, त्याची मांडणी किंवा त्याची त्या दुकानामधलं टापटीपणा हो नेहमीच भावणारो. सगळ्या प्रकारच्या हार्डवेअरच्या गोष्टी दुकानात आवर्जून मिळतात आणि भरपूर गर्दी, भरपूर लोक या दुकानात येऊन खरेदी करतात. छान आहे दुकान. कट्टा बाजारपेठेतला मोठा दुकान. या दुकानात सगळ्या प्रकारच्या गोष्टी मिळतात, पण या दुकानाचं वैशिष्ट्य म्हणजे या दुकानाच्या समोरच मी नेहमी माझी गाडी पार्क करते आणि या ते दादा खूप कोऑपरेटिव्ह आहेत. आज त्यांच्या मुद्दा मी दुकानात दाखवतो. हो माझं पेड व्हिडिओ नाही आहे, तर ह्या दुकानात कमलेश ट्रेडर्समध्ये तुमका कन्स्ट्रक्शनच्या सगळ्या गोष्टी मिळतात. हे बघा, सगळ्या आहेत, म्हणजे
ठीक आहे.
स्टाईल्स वगैरे आहेत देवदेवतांचे. कुरकुरे खातेस?
37चे 4 पाहिजेत आणि 68चे 4 पाहिजेत आणि 51चे 5 पाहिजे, 4 पाहिजे, 4 4 पाहिजे.
हो, अच्छा, काय नाव तुझं बाळा? हा, थोडीशी मेहक बसली आणि ती छानपैकी खाते आणि स्माईल खूप.
51चे 5,
बघ इकडे बघ ना राजा.
4 4 4 ते पण 4.
ओ <laughs> मायबाप रसिक हो, बरंच वेळ ह्या मालवण कट्ट्याच्या बाजारात मी फिरतोय आणि आजचो बाजार माका सुखावाचा, म्हणजे लय मजा येली बाजारात. भरपूर सारी गर्दी, बरेचसे चाकरमाने इलेले बघूक मिळाले, त्याचप्रमाणे कष्टकऱ्यांची भाजी सुद्धा बघूक मिळाले, काही गोष्टी आपणाक खरेदी करूक मिळाले. तर मित्रांनो, हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करूचा असा ही तुमका विनंती असा. धन्यवाद आणि जय हिंद.